Kolhapur शहरात भटक्या कुत्र्यांची संख्या प्रचंड वाढली आहे. मोकाट कुत्र्यांच्या संख्येवर नियंत्रण आणण्यासाठी महापालिकेच्या वतीनं निर्बीजीकरण करण्यात येतं. पिलं होऊन 50 दिवस उलटल्यानंतरच श्वानांवर निर्बीजीकरण शस्त्रक्रिया करावी लागते. त्यासाठी नागरिकांनी श्वानांची माहिती महापालिकेला कळवावी असं आवाहन करण्यात आलंय. Kolhapur महानगरपालिकेच्या वतीनं शहरातील भटक्या कुत्र्यांचं निर्बीजीकरण आणि लसीकरण करण्यात येत आहे. कायद्यानुसार श्वानांची गर्भधारणा झाल्यानंतर आणि पिल्लं जन्मल्यानंतर लगेचच शस्त्रक्रिया करता येत नाही. ज्या श्वानांची प्रसूती होऊन 50 दिवस झालेत अशा श्वानांवर शस्त्रक्रिया केली जाते. अशा श्वानांवर निर्बीजीकरण शस्त्रक्रिया करण्याची विशेष मोहीम महापालिकेनं सुरू केली आहे. नागरिकांनी आपल्या घराजवळील भटक्या श्वानांबद्दलची माहिती पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय पाटील यांच्या 9766532051 या नंबरवर मेसेज अथवा व्हॉट्सॲपद्वारे कळवावी असं आवाहन आरोग्य विभागामार्फत करण्यात आलंय.